खेळाडू balu gawade फौजवाडी संघातर्फे सलामीचे षटक घेऊन पहिला चेंडू मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, परंतु बॅटचा आणि बॉलचा काही संपर्क नाही आणि इथे निर्धाव चेंडू.
सकाळी
पहिल्या षटकातील पहिल्या चेंडूचा खेळ संपन्न होतो. इथे पहिल्या चेंडूवर एक मोठा फटका मारण्याचा प्रयत्न होता अंकित याचा, परंतु बॅटचा आणि बॉलचा काही संपर्क नाही आणि निर्धाव चेंडू. सुरेख क्षेत्ररक्षण सज्ज केलेलं आहे ते balu gawade यांनी आपल्या गोलंदाजीवर.
गप रवत रुद्र.
पुन्हा एकदा सुंदर चेंडू, तेवढं सुंदर त्याला पॉईंट दिशेने चेंडू आणि इथे एक धाव पूर्ण करतात. सुंदर रनिंग बिटवीन the wicket दोन्ही फलंदाजी दरम्यान पाहायला मिळते आणि एका धावेने संघाचं तसंच वैयक्तिक खातं खोलतोय अंकित. पहिल्या षटकातील दुसऱ्या चेंडूवर सुरेख फटका पॉईंटच्या दिशेने तटवलेला, तेवढं सुंदर क्षेत्ररक्षण, परंतु एक धाव काही रोखू शकत नाही.
अरे गप राहताय, मारून दिलं कान पडत धरून.
एका धावेने संघाचं तसंच वैयक्तिक खातं खोलतोय.
अरे का
ए गप राहू, किरकिर करू नको.
आधी
दुसरं पुढचा चेंडू सामना करेल नारायण मेस्त्री. पुन्हा एकदा ऑफस्टंप खूपच बाहेर, पंच दोन्ही हात समांतर शेर चेंडू असल्याचा घोषित करतोय. एका अवांतर धावेने संघाच्या धावसंख्येत भर पडते. संघाची धाव पुन्हा एकदा सुंदर चेंडू पॉईंटच्या दिशेने तटवण्याचा प्रयत्न होता, परंतु बॅटचा आणि बॉलचा काही संपर्क नाही आणि चेंडू जातोय यष्टीरक्षकाच्या हातात. धावसंख्या मात्र ते 2 वर स्थिरावते. पहिलं षटक प्रगतीपथावर असताना फौजवाडी संघाचा. पुन्हा एकदा मोठा फटका मारण्याचा प्रयत्न होता, परंतु बॅटची कट घेऊन कव्हरच्या दिशेने चेंडू जातोय.
नाही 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 ना.
निर्धाव चेंडूची गणना होते पुन्हा एकदा आणि पहिल्या षटकातील 4 चेंडूंचा खेळ संपन्न होतोय.
ए.
गौरंग तू का समजलं ना.
तुझ्या मारतलं.
पुन्हा एकदा सुंदर तटला चेंडू लेग साईडच्या दिशेने येते. पंचांचा निर्णय, एक धाव, नियमबद्ध एक धाव मिळते आणि एका धावेने संघाचा धाव फलक पुढे सरसावते. संघाची धाव संख्या 3, बिनगडाच्या मोबदल्यात 3 धावा. पहिल्या षटकातील शेवटचा चेंडू. व्यवस्थित मारण्याचा प्रयत्न येते, परंतु नियमबद्ध एक धाव मिळते. एका धावाने संघाची धावसंख्येत भर पडते आणि पहिल्या षटकाची समाप्ती होते. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते ती 4 धावा बिनगड्याच्या मोबदल्यात. तळेवाडी प्रीमियर लीग पर्व तिसऱ्या या स्पर्धेतील अंतिम सामना खेळला जातो. तळेवाडी वर्सेस फतेवाडी संघादरम्यान. फतेवाडी.